अंबवडे येथे विनापरवाना यात्रा भरवल्याप्रकरणी 13 जणांविरोधात पोलिसांची कारवाई. अंबवडे, तालुका खटाव येथे विनापरवाना ध्वनिक्षेपक आणि भूतोबा देवाची यात्रा भरवल्याप्रकरणी वडूज पोलिसांकडून 13 जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की अंबवडे, तालुका खटाव येथे पोलीस गस्त घालण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना डॉल्बी लावून देवाची यात्रा सुरू असल्याचं निदर्शनास आले. पोलिसांनी यात्री कमिटीला यात्रेची परवानगीबाबत विचारणा केली असता यात्रा आम्हीच भरवली आहे असे सांगितले. कोणतीही प्रशासकीय परवानगी घेतली नसल्याने police head constable Kundalik Katre यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वडूज पोलिसांनी तात्काळ कारवाई करून भूतोबा देवस्थान यात्रा कमिटीचे सचिन लक्ष्मण पाटोळे, कुंडलिक उमाजी पाटोळे, ऋषिकेश बाळकृष्ण पाटोळे, सागर नलवडे, अंकुश बुदे, हर्षल इंगळे, श्रीकांत धर्माधिकारी, प्रमोद गणपती बर्गे, आनंदा श्रीरंग पवार, सचिन पाटोळे, दत्तात्रय काकडे, संदीप पवार, संजय जाधव सर्वजण राहणार अंबवडे यांच्या विरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदर घटनेचा अधिक तपास महिला पोलीस हवालदार अश्विनी देशमुख करत आहेत. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकोळे यांनी सहभाग घेतला. वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.